अभिनेत्री titeeksha tawde आणि अभिनेता siddharth bodke यांचा शाही विवाह सोहळा नुकताच पार पडला. मुंबई नजीकच्या एका अलिशान रिसॉर्टमध्ये हा लग्न सोहळा रंगला. मनोरंजन विश्वातील अनेक कलाकार या लग्नाला आवर्जून उपस्थित होते. त्यामुळे सिद्धार्थ आणि तितिक्षाचा साखरपुडा, हळद, लग्न याचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. अत्यंत गोड अशा या कपलवर चाहते शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत. तितिक्षा आणि सिद्धार्थचे हे लव्ह मॅरेज आहे. विविध मालिका आणि चित्रपटातून पडद्यावर झळकणाऱ्या या कपलची पडद्यामागची लव्ह स्टोरी ही तितकीच गमतीशीर आहे. बरीच वर्षे ते रिलेशनशिपमध्ये होते, पण त्यांनी हे नाते सिक्रेट ठेवले होते. काही दिवसांपूर्वीच त्यांनी एक सुंदर पोस्ट शेअर करत आपल्या नात्याबाबत सोशल मीडियावर जाहीर केले. तेव्हापासून मनोरंजन विश्वात त्यांचीच चर्चा आहे. सध्या त्यांचा साखरपुडा, हळद, लग्न यांचे फोटो व्हायरल झाले आहेत. याच निमित्ताने त्यांची प्यारवाली लव्ह स्टोरी जाणून घेऊया. तितिक्षा आणि सिद्धार्थ यांची ओळख झी युवावरील तू अशी जवळी रहा या मालिकेच्या सेटवर झाली. साधारण 2018च्या दरम्यान ही मालिका आली होती. त्या मालिकेत ते दोघेही प्रमुख भूमिकेत होते. पुढे इथेच त्यांची मैत्री झाली आणि ते एकमेकांच्या प्रेमात पडले. मात्र त्यांनी या नात्यासाठी पुरेसा वेळ घेतला, एकमेकांना पारखले आणि मगच एकमेकांना सात जन्म साथ देण्याचा निर्णय घेतला. असं म्हणतात, तितिक्षा आणि सिद्धार्थ प्रेमात पडण्याआधी ते एकमेकांचे खूप जवळचे मित्र झाले आणि मगच त्यांनी सोबतीचा निर्णय घेतला. शिवाय प्रेमासोबतच ते करिअरमध्ये एकमेकांची भक्कम साथ देतात. एकमेकांच्या कलाकृतींना, कामाला ते सपोर्ट करतात. काही चुकत असेल तर सांगतात, सावरतात. असे हे तितिक्षा आणि Siddharth made for each other couple आहेत. त्यांनी 26 फेब्रुवारी रोजी अत्यंत पारंपरिक पद्धतीने लग्न केले. या लग्नातील काही खास मुमेंट तितिक्षा सिद्धार्थने पोस्ट केले आहेत. अत्यंत दिमागदार आणि दोघांसाठी तितकाच इमोशनल असा हा सोहळा होता. तितिक्षाबाबत सांगायचे झाले तर आजवर तिने अनेक मालिका आणि चित्रपटात काम केले आहे. सध्या ती झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत प्रमुख भूमिकेत आहे. तर अभिनेता siddharth bodke यानेही आजवर मालिका, नाटक, चित्रपट यातून अनेक भूमिका साकारल्या आहेत. अजय देवगणच्या दृश्यम चित्रपटातून त्याला खरी ओळख मिळाली. लवकरच तो चित्रपट आणि वेबसिरीजच्या माध्यमातून रुपेरी पडद्यावर झळकताना दिसेल. तेव्हा या गोड कपलसाठी लोकमत फिल्मीकडून खूप खूप शुभेच्छा.